तर नमस्कार सगळ्यांना, आज करणार आहे मस्त अशा गव्हाच्या पिठाच्या कापण्या. त्यासाठी इथे मी पाव किलो गूळ घेतलेला आहे आणि 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि खसखस घेतलेली आहे. आणि खसखसीशिवाय तर गव्हाच्या कापण्या होऊ शकत नाही, खसखस खूप महत्त्वाची असते. त्यानंतर मी इथे गूळ घेतलेला आहे, तो मी पातेल्यामध्ये टाकणार आहे गूळ आणि यामध्ये 1 ग्लास भरून मी पाणी घालणार आहे. आणि हा गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे, याचा पाक नाही करायचा आहे, फक्त विरघळून घ्यायचा आहे गूळ सगळा. आता गॅसवर मी हा गूळ ठेवून देते आणि 5 मिनिटांमध्ये हा गूळ विरघळतो. आता पहा, गूळ चांगला विरघळलेला आहे आणि कलरसुद्धा छान आलेला आहे. आता हे जे गुळाचं पाणी केलेलं आहे ते आपल्याला हे गाळून घ्यायचं असतं, नाहीतर तसंच जर घेतलं त्यामध्ये काही घाण वगैरे असेल तर ते पिठामध्ये जाऊ शकते, म्हणून हे गुळाचं पाणी असं केलं की गाळून घ्यायचं आहे. आता त्याच ग्लासमध्ये मी हे गुळाचं पाणी गाळून घेतलेलं आहे. पहा, 1 ग्लास हे पाणी झालेलं आहे. आता इथे 2 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालत आहे. आता चवीनुसार मीठ घातल्यानंतर ना आपल्याला थोडं थोडं करून हे गुळाचं पाणी यात घालायचं आहे आणि हाताने मळू नका, कारण का गुळाचं पाणी खूपच गरम असतं, त्यामुळे एका चमच्याच्या साहाय्याने हे मळून घेऊ शकता. नंतर ना गार झाल्यानंतर हाताने मळलं तरी चालतं. आता जसं लागेल तसं हे थोडं थोडं गुळाचं पाणी आपल्याला ह्या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं असं कोमट झालं की मग हाताने तुम्ही मळू शकता. मी जसं लागेल तसं थोडं थोडं यामध्ये हे पाणी घालत आहे. हे बघा, आता जरा थंड झाल्यानंतर मी हाताने हे छान असं मळून घेतलेलं आहे आणि थोडंसं तेल टाकून चांगलं मळून घ्यायचं हे. आणि हे खूपच छान लागतात ह्या गुळाच्या कापण्या, तुम्ही नक्की करून पहा, खूप टेस्टी लागतात. आणि मेन म्हणजे हे गुळाच्या कापण्या अजिबात जाड करायच्या नाही, जाड केल्या तर मग ते असं चावून सगळं आपलं तोंड दुखतं, त्यामुळे अजिबात ह्या कापण्या जाड नाही करायच्या, अशा पातळ लाटायच्या एकदम. आता बघा, मी याचे गोळे करून घेते. आता याचे मी 3 ते 4 गोळे करून घेते. हे बघा, याचे 4 गोळे झालेले आहेत आणि कलरसुद्धा तुम्ही पाहू शकता, गुळामुळे पिठाला कलर आलेला आहे, खूप छान कलर असा आलेला आहे. आता पिठामध्ये हे मी बुडवून घेत आहे आणि आपण चपाती लाटतो तर त्याप्रमाणेच हे लाटायचं आहे, फक्त असं पातळ लाटायचं आहे आणि दोन्ही साईडला ही खसखस लावून घ्यायची आहे आणि हे लाटून घ्यायचं आहे. पातळ जेवढं लाटाल तेवढं तुमच्या कापण्या खूप कुरकुरीत होतात आणि खायलासुद्धा छान लागतात. जाड अजिबात नाही करायचे, एकदम पातळ, चपातीपेक्षासुद्धा पातळ हे लाटायचं आहे. आणि दोन्ही साईडला अशी खसखस लावून घेतलेली आहे. आता मी याला कापण्याचा आकार देत आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता किती पातळ अशी ही चपाती लाटून घेतलेली आहे मी.
आणि आता आपण हे असं एका चमच्याच्या साहाय्याने हे कट करून घेऊया. तुमच्याकडे असा चमचा नसेल कट करायचा तर तुम्ही सुरीनेसुद्धा करू शकता. आता याला आपल्याला कापण्याचा आकार द्यायचा आहे. हे बघा, आता मी याला कापण्याचा आकार देत आहे आणि खूपच टेस्टी अशा ह्या कापण्या लागतात, तुम्ही नक्की करून पहा. आणि सगळीकडे अशी व्यवस्थित खसखससुद्धा मी लावून घेतलेली आहे. खसखस नसेल तर ते कापण्या अजिबात चांगल्या नाही लागत. खसखस खूप महत्त्वाची असते. आता इथे तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे आणि यामध्ये थोडे थोडे असं आपण ह्या कापण्या टाकायच्या आहेत. एकदम जास्त नाही टाकायच्या, मग त्या नीट तळल्या नाही जात, अशा थोड्या थोड्या करून टाकायच्या आहेत आणि छान खरपूस अशा तळून घ्यायच्या त्या कापण्या. आणि मोठा गॅस पण करू नका, बारीक गॅसवरती ह्या कापण्या तळून घ्यायच्यात. हे बघा, मी बारीक गॅसवरतीच तळून घेतलेल्या आहेत. खूपच टेस्टी लागतात हे कापण्या आणि करायला पण एकदम सोपी पद्धत आहे, जास्त वेळही नाही लागत. हे बघा किती छान कलर आलेला आहे. आणि आता ह्या कापण्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता मी काढून घेते या कापण्या सगळ्या. हे बघा, एकदम मस्त अशा कापण्या तयार आहेत आणि गुळामुळे असा छान कलर येतो कापण्यांना. आणि तुम्ही अशा कापण्या करून पहा. आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.